नमस्कार, sukhamantraमध्ये पुन्हा स्वागत. आज मी तुम्हाला जे घोरकंदाचा व्हिडिओ दाखवला होता त्याचा पार्ट 2 दाखवणार आहे की त्याचं रिप्लांटेशन कसं करायचं आहे आणि ते लावायचं आहे कसं, जे पारंपरिक पद्धतीनेही कसं लावतात आणि आम्ही नवीन एक कन्सेप्ट घेतोय की आम्हाला काढायला सोपा कसा पडेल. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आम्हाला काढायला सोपा पडेल आणि जास्तीत जास्त त्याची वाढ कशी होईल, चांगलं पोषणद्रव्य त्याला कसं मिळेल, ह्याच्यासाठी आम्ही त्याला वेगळ्या प्रकारे लावतोय. जमिनीत न लावता त्याला वेगळ्या पद्धतीने, म्हणजे सिमेंटच्या पोतलीमध्ये म्हणा किंवा कडाप्पे असे चारी बाजूनी कडाप्पे लावून मध्ये आतमध्ये माती भरून, जेणेकरून तो सरळ वाढेल आणि चांगला वाढेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ही त्याची एक प्रकारे फळं आहेत, जी तुम्हाला म्हटलं मी त्याला फुलं येऊन नंतर ही फळं येतात. ह्या चिन्या म्हणतो याला आम्ही. ह्याला इथे बघताय तुम्ही की इथे कशी मुळं आले त्याला आणि इथे याला मोड आलेला आहे. ह्या पावसाची चाहूल लागली की याला आपोआपच मोड येतात. तुम्ही कुठेही याला घरात ठेवलेला असाल तरी साधारण पावसाला 15 दिवस पाऊण महिना असतो तेव्हा ह्याला ॲटोमॅटिकली ही वरती याला मोड येतो आणि जर तुम्ही मातीमध्ये ह्याची लागवड केला नाही तर तो तिथे असलेल्या जागेवरच वाढायला लागतो. तो इतका वाढतो की ही जी चिनी आता तुम्हाला कडक इथे दिसते, ही चिनीचा पूर्ण एकदम असा पोकेटा होऊन जातो इतका की याच्यामध्ये काही पोषण द्रव्य राहत नाही. ते खाऊन हे झाड तिथच्या तिथे जागेवर सुद्धा खूप मोठं होऊन जातं. हे आता लागवडीला योग्य आहे. हे एक प्रकारे ह्याचं बियाणंच आहे. बघा इथे प्रत्येक चिनीला इथे मोड आलाय, इथे डोळा बाहेर पडलाय ह्याचा. तर आता ही जरी इतकी छोटी तुम्हाला दिसत असली तरी लावून झाल्यानंतर आणि पूर्ण पावसाळा गेला की संपूर्ण पोषण द्रव्य खाऊन जमिनीतली म्हणा किंवा आम्ही वेगळ्या पद्धतीने लावणार आहोत त्यातली शेण किंवा लेंडी असं काही आम्ही त्याला घालून ॲड करून माती ॲड करून लावणार आहोत, त्याच्यामधली जी पोषण द्रव्य आहेत ती खाऊन ही जरी कितीही छोटी दिसत असली तरी आपण जो आत्ता कंद काढलाय तर त्या पद्धतीचा कंद इतका तो मोठा होऊन जाईल की तुम्हाला तो काढतानाही महाग पडेल आणि हातालाही जड होईल. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण हा कसा खणून काढलाय, तर त्याचं रिप्लांटेशन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते आता. तर हा जिथे मोड आलेला आहे हा डोळा, तर तो आपण आता इथे सुरीने कट करून घेणार आहोत त्याला. हा इथे बघू शकताय तुम्ही, हा मोड मी आता कट करून घेतलाय त्याचा. हे गेल्या वर्षीचं झाड आहे, तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये मी दाखवला होता हा कंद खणून. तर त्याचा हा वरचा भाग आहे डोक्याचा, तर ह्यालाही गेल्या वर्षी असाच मोड आलेला होता, आम्ही लावला होता हो मातीमध्ये, आणि आता ह्यालाही मुळं परत फुटतायत. हे साईडने याला डोळे फुटायला सुरुवात झाली ह्यालाही. तर हा मी तुम्हाला आता रिप्लांटेशन करायचंय कसं हे तुम्हाला या सेकंड पार्टमध्ये मी दाखवते.
हे जे पोतं आणलेलं आहे आम्ही, तांदूळाचं असेल किंवा तुम्ही गव्हाचं घेऊ शकता किंवा जे सिमेंट कॉन्क्रीटचं पोतं येतं ते तुम्ही घेऊ शकता किंवा खराब झालेलं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही आता माती भरलेली आहे. ह्याला खालतून होल आहेतच, ओरिजिनल पडलेत थोडे म्हणून, नाही तर याला होल पाडून घ्या. आणि ही माती पूर्णपणे आम्ही आता ह्याचा लेअर मातीचा इथपर्यंत पूर्ण पोतले आम्ही भरणार आहोत, अगदी गळोगळ ह्याच्या माती भरणार आहोत. हे अशा प्रकारे आम्ही पोतं इथे पूर्ण भरून घेतलंय वरपर्यंत गळोगळ. आणि जितक्या तुम्हाला वरती हे लावता येईल तितक्या वर लावायचं आहे, जेणेकरून याला वाढायला खाली खूप सारी जागा मिळेल आणि आपला कंद आहे जो तो मोठा होईल. इथे मी हा कंद आता लावून घेतलाय. आणि आता ही उर्वरित जी माती आहे, जी जागा आहे उर्वरित, त्याला थोडं पाणी आतमध्ये जाण्यापुरती मी जागा ठेवणार आहे इथे. आणि जेवढी जास्ती माती त्याला आपण देऊ तेवढं ते जास्ती सपोर्ट होतं आणि खूप जाड कांदा त्याचा होईल आपल्याला छानपैकी. या इथे बघू शकताय तुम्ही, हे झाड वरती फणसाचं आहे. शक्यतो करून हे असले वेल असतात ते मोठ्या झाडावर लावावे, म्हणजे त्याला आधाराला मोठं झाड मिळालं तर ते खालती कंद येणारा आहे तो एकदमच चांगला सपोर्ट येतो, कारण त्याला वेलीला आधाराची गरज असते हे आपण शाळेत शिकलोय. त्यामुळे ह्याला जर आधार चांगला मिळाला तर ह्याचा खालचा कंद छान होईल. हे खालती बघू शकताय, हे गेल्या वर्षी मी इथे जमिनीमध्ये लावलं होतं, पण मगाशी मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे हे काढायला खूपच महाग आणि त्रासदायक होतं, कारण जमिनीत ते राक्षसासारखं अस्ताव्यस्त पसरतं मी म्हटलं तसं. तर ह्याच्यामध्ये ते लिमिटेड ह्याला जागा दिली तर ह्या लिमिटेड जागेमध्ये तो तेवढाच खूप मोठा होईल. हे करण्यासाठीच हे एक्सपेरिमेंट यंदा मी केलाय. आत्ता तुम्हाला मी दाखवला व्हिडिओ पूर्ण. तर हे जुगाड केलेलं आहे कोकणातलं, आम्ही नवीन पद्धतीने हे केलेलं जुगाडच आहे एक प्रकारचं. पण जुगाड करून जर आमचा जुगाड सक्सेस झालं तर आम्हाला खूप मोठा कंद मिळेल. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे केव्हा तरी ते दाखवीनच, वर्षानंतर तो येईल त्यावेळेला पुढच्या व्हिडिओमध्ये केव्हा तरी दाखवीनच. पण असं कोकणातलं एक एक नवीन नवीन जुगाड बघण्यासाठी आणि नवीन नवीन कांद किंवा त्या पद्धतीच्या नवीन नवीन प्रकार कोकणातले झाडं माडं हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि अशा प्रकारची लागवड करा आणि ती तुमच्या अन्नपदार्थामध्ये वापरा. जर मिळत नसतील तर जिथे मिळतील तिथून खरेदी करून तुम्ही खा. हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.